भागाची आज भेटी दिलेल्या आहेत काय आतून भेटी हे बघा सबंध महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात विशेष करून बीड जिल्ह्यात आत्ता नाच नुकसान झालेलं आहे अतिवृष्टी झाली एकदा नाही दोनदा नाही तीन तीन चार चार वेळेस जिल्ह्याचं चा अतिवृष्टी झाली जिल्ह्यातलं असलं एकही मंडळ राहिलं नाही की ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झाली नाही म्हणजे अतिवृष्टीचे निकष काय होते पहिले तर पासष्ट एम एमपेक्षा जास्त पाऊस झाला पाहिजे असं कुठलंही मंडळ शिल्लक नाही की पासष्ट एम एमपेक्षा आलटून पालटून कधी आज झाला असेल कधी पारवा झाला असेल किंवा म्हणजे कधी चार दिवसानं झाला असेल अशा पद्धतीनं पासष्ट एम एमपेक्षा जास्त पाऊस झालेले बीड जिल्ह्यातील सर्व मंडळ आहेत त्याच्यापेक्षाही सर्वात वाईट परिस्थिती सर्वात जास्त पर्जन्यमान कुठं झालं तर शिरूर तालुक्यामध्ये झालं शिरूर तालुक्यामधून सिंधफना नदी जाती परत इकडं मांजरा आहे तिकडून गोदावरी ही जी इथपर्यंत येते ह्या तिन्ही नद्या मोठ्या बीड जिल्ह्यातल्या नद्या आहेत त्या प्रचंड नुकसान तिकडून झालं इथं परळी तालुक्यात सुद्धा शिरसाळा या भागामध्ये असं परळी तालुक्यात बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी झाली म्हणजे अतिवृष्टीचं पं जा पंचवीस ते पासष्ट पंच, टक्के नाही त्याच्यापेक्षाही जास्त ढगपुटीसारखं सारखं तसे पस्ती झाली त्याच्यामुळे सातोनाच नुकसान झालं आहे आज इथल्या सुपीक जमिनी आहेत आज मी सर्व शेतकऱ्यांना एकच आव्हान करणार की तुम्हाला तुमच्या पिकाचे सरसगड वगैरे ही जी तुमच्या डोक्यात ती काढून टाकलं पाहिजे माझ्या शेतकरी बांधवाला मी सर्वांना आव्हान करू इच्छितो सर्व शेतकऱ्यांना सरसगट पंचनामे झालेत असं ग्रहित मदत द्यायचं शासनाने कबूल केलेलं आहे त्याच्यामुळे आता त्याच्यावरला विषय संपला कारण पंच जर जेवढ्या मंडळ आहेत तेवढ्या मंडळामध्ये अतिवृष्टी झाली याचा जा अर्थ सरसगट मदत लागू झाली दुसरा मुद्दा मी सर्वांना एक आव्हान आहे विनंती करणार आहे की पीक पाहिजे पाणी जो विषय आहे ई पीक पाणीचा विषय वीस तारखेपर्यंत मुदत होती पण ती मुदत यी प्याक, यी प्याक आता आम्ही तीस तारखेपर्यंत मागच्या मिटिंगमध्ये सर्वांनी मागणी केली आणि ती वाढवून पण दिली तीस तारखेपर्यंत इ पॅक ही पीक पाणी करायची पण आता कशाचं करायचं पिकच राहिलं नाही सगळी माती आहे सगळा गाळ आहे त्याच्यात काही सोयाबीन दिसत नाही कपाशी दिसत नाही कुठंतरी उसाचे वाडेवरी दिसतात आज त्या पाणीत करणार काय त्याच्यामुळं आमचं शासनालाही म्हणणं आहे सर्व शेतकऱ्याला म्हणणं आहे तो आणि मी आज माझ्याबरोबर अधिकारी सगळे नायब तहसीलदार आहेत तलाठी आहेत मंडळ अधिकारी आहेत मी सर्वांना सूचना केल्या आहेत की यांचं सर्वांचं पीक पाहणी अहवाल न घेता तुम्ही सर्वांना हिमा सुद्धा लागू करण्यासाठीचा एक प्रस्ताव मांडा आणि बीडमध्ये कलेक्टर ऑफिसला पण मी पत्र देणार आहे आणि सर्वांचा अहवाल पण तसा करणार आहे आता इथं तहसीलदारांना पण बोललो काल शिरूरच्या तहसीलदारांना बीडच्या तहसीलदार सर्व जिथं जिथं जाऊ तिथं बोलतोय आणि त्याच्याप्रमाणे जेणेकरून विमा लागू होईल ही पीक पाहणीच्या नंतर तुमचं पीक कोणचं होतं त्याच्यानुसार तुमची नुकसान मिळेल या सर्व गोष्टीच्या पद्धतीनं शेतकऱ्यांनी गेलं एवढ्यावर सुद्धा थांबता येणार नाही शेतकऱ्याची कुणाची विहीर गेली का तर विहिरीमध्ये गाळ गेला असता विड बिजली असले तर त्याला त्याच्यासाठी एक रिपोर्ट केला पाहिजे आज प्राथमिक रिपोर्ट करायचा आहे आणि प्राथमिक ज्यांच्या घरात पाणी आहे कुठल्या दुकानात गेले त्याच्यासुद्धा तातडीची पाच हजाराची मदत जी शासनाची ती तातडीने दिली पाहिजे याच्यासाठी मी आता सूचना पण केल्यात आणि काही ज्यांना जी अन्नधान्य आहे जेवणाचं नगदी बांध आहे या गोष्टी सुद्धा देण्यासाठी अन्नधान्य आज या पोहनेर गावात मी आहे पोहनेर गावात जाणीपूर्वक का केलं काय अधिकारी मला कळत नाही त्यांनी पण त्याचं तसं नसावं असं अपेक्षा करू आपण पण ज्या पाच दिवस झाला आज बाधित कुटुंब आहेत इथे त्यांना आणखी मदत दिली नाही अन्नधान्य दिलं नाही पण हे येणाऱ्या दोन दिवसात म्हणजे आज संध्याकाळपर्यंत अन्नधान्य दोनपर्यंत म्हणले तर अडीच वाजले तर आणखी तर आलं नाही पण पर पाचपर्यंत येईल असं अपेक्षा करून मी त्यांना संध्याकाळपर्यंत अशीच सूचना केली आणि पैसे उद्याची उद्या त्यांना कसे मिळतील आणि त्याची सगळी लिस्ट मला द्या आता मी उद्या म्हणले की कुणीतरी नाही सोमवारी दिवस राजकारण करायचा प्रयत्न करू शकतात ते मला त्याच्यावर बोलायचं नाही पण इथं कुणी मळ्यावरचं लोणी खायचा प्रयत्न करू नये कुणी क्रेडिट घ्यायचा विषय नाही किंवा कुणाचा श्रेयवादाचा विषय नाही या माझ्या परळी मतदारसंघातलं जी पोहेनर परळी तालुक्यातलं गाव आहे या गावाला जाणीवपूर्वक जर कोणी टार्गेट केलं तर ती मी होऊ देणार नाहीये ना त्याच्यासाठी मी यांच्या सर्वांच्या पाठीमागे खंबीर खासदार म्हणून उभा आहे आणि उभा राहणार असा सर्वांना शब्द देतो गावकऱ्यांनी घाबरून आता शेतकऱ्यांचे रस्ते गेलेत आता रस्त्याच्या बाबतीत सुद्धा निवेदन द्या म्हणतो मी आज ते सुद्धा तलाट्यांना त्यांना सांगतो हे जे रस्ते गेलेत या रस्त्याचं सुद्धा तुम्ही जे सगळं आहे त्याचा सुद्धा तुम्ही सगळं नियोजन करा हे रस्ते वाहून गेले त्याचा पंचनामा करा त्याचा रिपोर्ट करा बीएनशीचा रस्ता आता यासारखा जो बीएनशीचा बारा करोड रुपये उचललेत एवढा भयान रस्ता आहे की त्या खड्ड्यात आहे का रस्त्यात खड्डे हीच कळत नाही असली वाईट परिस्थिती केली आणि एवढे बोगस पैसे उचललेले आहेत आता एकजुकडी फोन लावला तर जरा खराब झाला म्हणतो त्याच्याकडं आता टोक्यात इच्छा रुका कसा खराब झाला ते एवढा गेंड्याचा कातडी पांगार आपल्याला तो एक जिकडू इंजिनियर पण आहे त्याला आपण बघतो त्यांच्या सगळ्याच्या चौकशाही लावणार त्याच्यासाठी कलेक्टरलाही बोलणार प्रत्येक मिटिंगमध्ये तो विषय घेणार आणि त्यांची चौकशी मी लावणार आणि या लोकांचे माझ्या ज्यांचे रस्ते बिस्ते वाहून गेलेत याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार एवढंच नाही तर या गावामध्ये भुई गल्ली असेल धनगरगल्ली असेल बौद्ध समाज असेल मुस्लिम समाज असेल किंवा जे बी काही घर बाधित आहेत किंवा ज्यांना पुराचा धोका परमानंट आहे या सर्व लोकांच्या बाबतीत पण एक निर्णय इथं यांचं जे पुराने बाधित होतात लोक यांच्यासाठी परमानंट पुनर्वसन करून दिलं पाहिजे याच्यासाठी साठी मी कलेक्टर थ्रू मुख्यमंत्री माझ्या केंद्रात मी प्रस्ताव नेणार आणि त्याच्या आधारावर मी मंजूर करून घ्यायचा प्रयत्न करणार आणि एवढंच नाही तर मी भुई गल्लीत आता शब्द दिलाय की जर समजा शासनाला नाहीच दिले जाणीवपूर्वक मग टार्गेट करायचे की खासदार मी विरोधी पक्षाचा आहे म्हणून तसं होणार नाही असं अपेक्षा करू पण जर केलंच तरी सुद्धा भुई सर्वांना घर मी माझ्या पदरून बाजून देणार पण देणार असा शब्द तुम्हाला सांगा जर गावकऱ्यांची एक तक्रार आहे की खडून आहे त्यामध्ये असं गावकऱ्यांनी मी आता मला ते कळलं मी जे सगळ्यात जगड़ा, सगळ्यांच्या एकदा माझे सर्वांना विनंती आहे की प्रत्येक जण इंडिव्हिज्युअल विषय बोलून स्वीकारू करू नका जिथं जिथं झालं तर या पोरनेर गावाला जर न्याय नाही मिळाला तर बजरंग सोननी जबाबदार मी म इथंच आहे बीड जिल्ह्याच्या बाहेर नाही काही बी होऊ द्या तुम्हाला काय कालपर्यंत मला माहित नाही पण आजच्या विषयी मी तुम्हाला शब्द देतो कि की पोहेनेरचा माझा एकही बाधित कुटुंब एकही शेतकरी मिळकती वाचून किंवा त्यांना मदती वाचून वंचित राहणार नाही ज्या पद्धतीने खरडून गेलेली जमीन असू ज्याची जमीन कापून गेलेली असू ज्याची जमीनच राहिली नसू ज्याची वीर भरलेली असू अशा सर्वांना न्याय देणार त्यांना पैसे मिळून देणार आम्ही तीन दिवसापासून रिपोर्टिंग करतोय इथं पाहायला गेलं तर चौथी वेळ ही या गावामध्ये पाणी शिरण्याची परंतु अद्याप पर्यंत प्रशासनाची कुठलीही मदत प्रशासनामध्ये मदत मिळायला पाहिजे असं असताना देखील आद्यापर्यंत कुठलीही मदत हो मी आता त्या, त्या, त्या संदर्भातच मी आता बोललो की जी पाच पाच हजार रुपये तरी तुम्ही मदत आणि अन्य धान्य ही द्यायला पाहिजे नाही तरी त्याच्यावर मी त्यांना आता सूचना केल्यात आता आपण बघूयात उद्या संध्याकाळपर्यंत काय होते उद्या संध्याकाळपर्यंत नाही झालं तर यांच्यावर काय नियमाप्रमाणे कारवाई ती ती करायसाठी प्रस्तावित करायला मी कलेक्टरला बोले अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेल ला सबस्क्राईब करायला विसरू नका